नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आपल्या घरच्या प्लॉटवर आलेलो आहोत. कलिंगड मिलोडी ही व्हरायटी आपण निवडलेली आहे मित्रांनो. लागवड करून मित्रांनो 6 दिवस झालं कंप्लीट. एक आपण ह्याच्यावर ड्रेसिंग केलेली आहे मित्रांनो. आपण बघू शकता थंडीच्या मानाने झाडाची वाढ. मित्रांनो, थंडी जास्त असल्यामुळे पाण्याचं नियोजन परफेक्ट ठेवावं लागतं मित्रांनो, कारण पाणी जास्त झालं तर मित्रांनो मर, बुरशी, वाढ न होणे असे अनेक कारणं होते मित्रांनो. एकही स्प्रे केलेला नाही मित्रांनो आपण ह्याच्यावर अजून. एक ड्रेसिंग केलेली आहे. टोटल 6500 आपण झाडे लावलेले आहेत मित्रांनो, कलिंगडीचे रोपे बघू शकता. आपण बेड टाकल्यानंतर बेसळ भरला होता मित्रांनो. बेसळमध्ये आपण NPK 4-5 प्रकारचे पोते वापरले होते. तसेच त्याच्यामध्ये टाटा कंपनीचे जिओ ग्रीन, तसेच आपण कीटक जमिनीतील बुरशीसाठी व कीटक जे असतात त्याच्यासाठी आपण ग्रॅन्युअलमध्ये दाणेदारमध्ये फिप्रोनिल वापरलं होतं मित्रांनो, जेणेकरून जमिनीतील मुंग्या म्हणा, कीटक म्हणा, बघू शकतो मित्रांनो, जेणेकरून जमिनीतील किड्या मुंग्या लागू नये, जेणेकरून आपल्या रोपाची मर होऊ नये. त्यासाठी आपण बेसोमध्ये 4 किलो बॅग एकरी दिलेली आहे मित्रांनो. आपल्या रोपामध्ये एकही रोपाची मर झालेली नाही मित्रांनो. तर एखादं कुठं तरी तेवढं जात असतंय, पण सर्रास मर गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी मित्रांनो एकही रोप बऱ्याच प्रमाणात रोपाची मर संख्या ही कमी आहे, आपण बघू शकता. आपण प्रॉपर नियोजन पाण्याचं मित्रांनो फक्त 10 ते 15 मिनिटं एवढंच दिलेलं आहे, जेणेकरून पाणी अति झालं तर रोपाची मर होऊ शकते, वाढ होऊ शकत नाही, कारण थंडी जास्त प्रमाणात असल्यामुळे. बघू शकता.
वेलीवर कुठल्याही प्रकारचा ट्रेस नाही मित्रांनो, आपण बघू शकता. एकही स्प्रे केलेला नाही आपण, फक्त एक ड्रेचिंग केलेलं आहे मित्रांनो. जमीन ही एकदम हलक्या क्वालिटीची आहे मित्रांनो, बघू शकता. एक लेवल ही जमीन नाही आपली, असा चढ उतार आहे मित्रांनो. बघू शकता वेलीची ग्रोथ ठीक नाही, कुठलाही रोग नाही मित्रांनो, भुरीचं प्रमाण नाही, काहीच नाही. मार्गदर्शक जयराम कृषी सेवा केंद्र कुंभारे, एकदा आवश्यक भेट द्या मित्रांनो. मोबाईल नंबर आहे 9604070102.